न्यारे. जोडी खिल्लारी बैलांची कशी दिसते देखणी, जोडी खिल्लारी बैलांची कशी दिसते देखणी, किती वर्णावे तयांना आता ठेवते लेखणी, किती वर्णावे तयांना आता ठेवते लेखणी.
त्यांच्याबरोबर 94 कार्यक्रमामध्ये निवेदन केलं, त्यामुळे गाणं फारसं येत नाही, पण त्यांच्याकडे बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. आता नेहमी कसं होतं, आता ठेवते लेखणी, कारण आता ठेवते लेखणी, तुम्हाला आठवण झाली आवाज देके हमें तुम बुलाओ ना, आवाज देके हमें तुम बुलाओ, मोहब्बत में इतना न हमको सताओ, न हमको सताओ. मी त्यांना विचारलं असं का, ते म्हणाले त्याला शास्त्र आहे, सताव हे क्लोजला म्हणायचं, हमको सताओ, आणि लोकांना कळतं की गाणं संपत आलं. <laughs> असो, तर खूप मजा आली. आता आपण एक गाण्याने समारोप करूया. खरंच बरं वाटलं असं ना, आमचं भाग्य सगळ्या ठिकाणी बरोबर भांडुपला सुद्धा. खरं
मुंबईमध्ये आपण परवा एक कार्यक्रम केला तेव्हा एका प्रेक्षकाने विचारलं की आम्हाला असं तुम्हाला विचारावं असं वाटलं की तुमचे 90 मिनिटाचाच कार्यक्रम, असं 90 मिनिटं असं का लिहिलेलं असतं, तर याचं काय बरं कारण?
कारण एक असं की आमचे कार्यक्रम वेळेत सुरू होतात, म्हणजे जिथे मी आयोजक असतो 5 लोकांना माहिती असतं 5चा कार्यक्रम म्हणजे 4:59 ठाकूर व्यासपीठावर येणार, त्यामुळे लोक 4:45 पासून आलेले असतात. वेळेत सुरू करतो, वेळेत संपवतो, कारण लोकांच्या वेळेला किंमत असते. आणि दुसरं हे 90 मिनिटं अशासाठी की 2001 साली मी पहिलं व्याख्यान दिलं होतं. सुदैवी आहे मी की हेमंत करकरे जे शहीद झाले अतिरेकी हल्ल्यामध्ये, ते हेमंत करकरे त्यावेळी 2001 साली मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे विभाग इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंगचे प्रमुख होते. ते त्यांच्या डिपार्टमेंटच्या 65 अधिकाऱ्यांना घेऊन बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये आले होते, कारण त्यावेळी शेअर बाजाराचे गुन्हे घडायला सुरुवात झाली होती. ते म्हणाले की आम्हाला प्रोसिजर तर माहिती नाही की शेअरचे व्यवहार कसे होतात, आम्ही गुन्ह्याची उकल कशी करणार, तेव्हा सगळं समजावून सांगा. तर त्यांचं 65 लोकांना घेऊन आमच्या कॉन्फरन्स रूममध्ये आले होते. तर मागे आता साहेबांनी मला सांगितलं, तो त्यांच्यासमोर व्याख्यान दे स्लाईड शोच्या साहाय्याने, म्हणजे विषय समजायला सोपा जातो. तर मी करकरे साहेबांना विचारलं की तुम्ही मंडळी इथे आलात, मी किती वेळ बोलायचे, तुम्ही किती वेळ मला देणार आहे व्याख्यानासाठी, मी त्याप्रमाणे मला स्लाईडची संख्या कमी जास्त करणं सोयीचं झालं असतं. तर मी त्यांना विचारलं करकरे साहेबांना, मी किती वेळ बोलू? करकरे साहेब म्हणाले, ठाकूर तुम्ही अमुक इतकी मिनिटं बोला, असं तुमच्यावर आमचं काहीही बंधन नाही, तुम्ही हवा तेवढा वेळ बोलू शकता. मी जरा खुश झालो, म्हणजे म्हटलं सविस्तर विषय मांडताय. हे अमुक अमुक इतकी मिनिटं बोला असं तुमच्यावर आमचं काही बंधन नाही, तुम्ही हवा तेवढा वेळ बोलू शकता, फक्त आम्ही जे इथे 70 लोक आलो आहोत ना या ठिकाणी फक्त 90 मिनिटं बसणार आहोत, तुम्ही हवा तेवढा वेळ बोलू शकता.
तेव्हा कळलं की पोलीस लोकांना देखील गर्दीच्या बाहेर खूप विनोद बुद्धी चांगली असते. तसं हेमंत करकरे. आणि तुम्हाला मराठी लोकांच्या प्रगल्भतेचं लक्षण सांगतो. म्हणजे ठाण्यात मी एक व्याख्यान केलं होतं, त्या व्याख्यानाला शहीद हेमंत करकरे साहेबांच्या वहिनी आल्या होत्या. मी काय ओळख नाही, त्याने आलंच नाही कोणी. आणि मी सहज उल्लेख केला, म्हटलं आता जे शहीद झाले त्यांची वहिनी आले म्हणून. तुम्हाला सांगतो, कोणालाही न सांगता सगळे लोक उठून उभे राहिले. स्टँडिंग ओवेशन म्हणतात ना, की एक प्रकारे हेमंत करकरे साहेबांना ती मानवंदना होते. सांगायला लागत नाही एकदा त्यांच्यासाठी काय झालं पाहिजे, उभे राहून मानवंदना नाही. मराठी माणूस खरा प्रगल्भ आहे.
खरं. तर तुम्ही देशभरामध्ये हजारो व्याख्यानं दिली, तर अशा व्याख्यानांच्या दरम्यान काही तर तुम्ही देशभरामध्ये हजारो व्याख्यानं दिली, तर अशा व्याख्यानांच्या दरम्यान काही ना काही गमती जमती घडतच असतील ना, तर त्यातला एखादा प्रसंग ऐकायला नक्कीच आवडेल सर्वांना.
कितीतरी घडल्या. त्याच्यात मी आता एक स्मृतीची चाळ्याचा पाने म्हणून लिहायला घेतलंय, कधी पूर्व वजन जाणे, कारण एवढ्या आठवणी आहेत. कोल्हापूरला मी एकदा व्याख्यान केलं होतं, सकाळ दैनिकांनी ते आयोजन केलं होतं आणि बँक ऑफ इंडियाने प्रायोजित केलं होतं. आता सकाळचा तो हाऊस इव्हेंट असल्यामुळे भरपूर त्यांनी पब्लिसिटी केली होती. दसरा चौकात कोल्हापुरामध्ये राजर्षी शाहू सभागृह आहे, तिथे तो कार्यक्रम व्हायचा होता. तर झालं असं की सकाळ दैनिक असल्यामुळे पब्लिसिटी खूप केली होती. कार्यक्रम 5चा होता, 4:45 पासून इतकी लोकं आली, हॉल भरला, खुर्च्या सगळ्या संपल्या, तरी लोकं येत होती. मग सकाळी आवाहन केलं सगळ्यांना, खुर्च्या पुढे घ्या. मग लोकांनी स्वयंस्फूर्तीने खुर्च्या पुढे घेतल्या आणि मागच्या जागेमध्ये जवळ 100-125 लोक उभे राहिले. तरी देखील मंडळी येत होती. मग पुढे आली, इथे उभे राहिले, इथे उभे राहिले. रेल्वेच्या सेकंडच्या डब्यात गर्दी तशी लोकं उभी होती आहे, म्हणजे माझ्या व्यासपीठापासून तिथपर्यंत. आणि मी जरा बाहेर उभा होतो गॅलरीमध्ये, कारण बँक ऑफ इंडियाचे जनरल मॅनेजर यायचे होते प्रायोजक म्हणून. मी उभा होतो तोपर्यंत सगळे भरून गेलेलो होतो. आणि मग खाली गाडी दिसली बँक ऑफ इंडियाची, म्हटलं आले. मग मी लगेच आत यायला निघालो की आता कार्यक्रम सुरू होईल 2 मिनिटं. तर मी आत यायला निघालो, अक्षरशः असे रेल्वेच्या डब्यासारखी मंडळी उभी होती, स्त्री पुरुष सगळे निम्मे निम्मे होते. तर मी सहज म्हटलं तर मला आत येऊन धक्का देऊन जाता येत नाही, म्हणून मी त्या अनेक होत्या त्या महिलांना म्हटलं, आई मला जर आत जाऊ दे ना. त्या बाई माझ्या अंगावर खेकसल्या, म्हणाल्या, आत मुंगीला शिरायला जागा नाही, गोव्याला जागा नाही, आत पुढे जाताय तुम्ही म्हणून. पण मला राग नाही आला, मला हसायला म्हटलं, ताई तुम्हाला एक सांगू का, मी जर आत गेलो नाही ना तर कार्यक्रम सुरू नाही ना होणार. मग त्यांना काही कळे ना, मग कशी कशी जागा करून दिली. आणि ज्यावेळी त्यांनी बघितलं मी जाऊन पोडियमवर गेलो आणि हातात माईक घेतला, त्यावेळी मला खात्री होती, त्यांच्याकडे मी बघितलं, त्यांच्या चेहऱ्यावर एवढा खजीलपणा होता. पण तो मी अनुभव सांगितला, ताई मला बिलकुल राग आला नाही, मला आनंद झाला. पण त्यांना तसं वाटतं की ह्या वक्त्याला आपण असं बोललो म्हणून अशी एक मजा मजा असते. तर असं अनेकच आता रत्नाकर मतकरी.
आमच्या घराच्या बाजूला 1 ते चौथी, पहिली ते चौथी शाळा आहे. आता शाळा तपासायला शिक्षण निरीक्षक येतात. तर आमच्या देवगडला रत्नागिरी किंवा कोल्हापूरहून येतात. तर मी एकदा नोकरी लागली गावाला गेलो होतो, तर नेमके त्याच दिवशी शिक्षण निरीक्षक आले शाळा तपासायला. संध्याकाळी आले, तोपर्यंत शाळेची वेळ मी होऊन गेली होती. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 1 ते चौथीची शाळा, मी त्यांना घेऊन गेलो शाळा दाखवायला, जवळच आमच्या घरापासून होती. मग त्यांनी शाळा तपासली म्हणजे <clears throat> नेहमी सगळे रेकॉर्ड बघतात, बरोबर आहे की नाही, वर्गामध्ये काय केलं, शिक्षकांचं एक बघतात, शिक्षकांची तयारी काय, मुलांची काय तयारी आहे. तर मी बसलो होतो बाजूला वर्गामध्ये, त्यांच्याबरोबर गेलो. तर त्यांनी भिंतीवरती नकाशा लावलेला होता. 1 ते चौथी एकाच ठिकाणी शाळा भरते, वर्ग वगैरे काय नाही, खेड्यातली शाळा. तर नकाशा होता. तर त्या निरीक्षकांनी एका मुलाला बोलवलं, बाळा इकडे रे, त्या नकाशामध्ये मला अरबी समुद्र कुठे दाखव. ते पॉइंटर घेऊन तो आपला मुलगा अरबी समुद्र दाखवायला गेला, त्याला काय तो दाखवता आला नाही. मग तो बस दुसऱ्याला बोलवलं, बाळा तू ये, तू दाखव. त्यांनी बघितलं, अरबी समुद्र दाखवता नाही. तिसरा आला, चौथा आला, एकालाही कोणाला दाखवता आला नाही मुलाला. ते निरीक्षक थोडे नाराज झाले की म्हणजे शिक्षकांनी काही व्यवस्थित शिकवलं नाही असं दिसतंय. तर शेवटी ते म्हणाले शिक्षकांना, मास्तर राहू द्या आता, तुम्हीच दाखवा, कारण वाटत नाही मुलांना कोणी दाखवत नाही. मग शिक्षकांनी हातात पॉइंटर घेतला आणि ते नकाशाकडे गेले. देवाशपथ खरं सांगतो, घडलेली गोष्ट आहे, विनोदासाठी सांगत नाही. मास्तर नकाशाकडे गेले आणि पॉइंटर घेऊन ते मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश तिथे अरबी समुद्र शोधत होते. ही वस्तुस्थिती आहे. ते बघितल्यावरती ते अवाक झाले शिक्षण निरीक्षक. माझ्या मनात थोडा खोचट विचार आला की भले माहिती नाही कुठे येतो, आता डावीकडे अरबी समुद्र भले नाही दाखवत आहेत, पण उजवीकडे बंगालचा उपसागर होता ना हो, तो तरी दाखवायचा, नकाला न जागा नाही. पण ते त्यांनी उत्तर प्रदेश, उज्जैन, इंदूर, भोपाळ तिथे शोधतायत. ते बघितल्यावर ते नाराज झाले इन्स्पेक्टर. मास्तर राहू दे राहू दे, शेरे बुक घेऊन या. ते रिमार्कचं बुक असतं दरवर्षी, त्याच्यातच लिहितात ते. शेरे बुक घेऊन या. ते मास्तरांनी शेरे बुक घेऊन आले. निरीक्षकांनी त्याच्यात काही ते लिहिलं, सही केली आणि मग आमच्या घरी परत आलो आम्ही. कारण रात्री बस नाही कोल्हापूरला जायला, मग आमच्या घरी थांबले. रात्री जेवता जेवता मी त्यांना विचारलं त्या निरीक्षकांना की तुम्ही काय रिमार्क लिहिलात, कारण मुलांची प्रगती काय नाही, शाळेत मास्तरांचं पण दिसतं असं, तुम्ही काय रिमार्क लिहिलात? मला म्हणाले, रिमार्क लिहिला मी असा, शाळेची प्रगती समाधानकारक आहे आणि सही केली. अहो पण म्हटलं प्रगती आहे कुठे, मुलांना काही येत नाही, मास्तरांना कसं? म्हणाले मग काय खरं लिहू का? खरं जर लिहिलं तर सरकार शाळा बंद करून टाकेल, पोरं काय 4 किलोमीटर दुसरीकडे जाणार का? त्या मास्तरावर ते ॲक्शन घेतील, त्याच्या पोटावर पाय, मी कशाला पाप घेऊ? म्हणाले जाऊ दे म्हणे. त्यांना म्हटलं पण त्या मुलांचं काय होणार? आणि मुलांचं काय होणार, जाते राजकारणामध्ये म्हणाले. कारण तिकडे कुठचंही क्वालिफिकेशन नको, हेच क्वालिफिकेशन लागतं. अरे म्हणाले देश चालवायला हवं ना कोणीतरी, जाते तिकडे म्हणजे काय पण. आणि म्हणून शाहीर साबळेंनी नशीब फुटं सांदण घ्यामध्ये छान लिहिलंय कवन.
आता नाही नाही म्हणजे हे संस्कार रक्तात असतात, शिक्षणाचे काही संबंध नाही. आणि हे सगळ्या जुन्या गोष्टी ऐकताना आपण खरंच नाही तर आनंद मिळतो सगळा. तुम्हाला सांगतो, एक सिनेमा होता 1970 सालचा, त्या चित्रपटाचं नाव होतं साधू और शैतान. अनेक वेळा दिग्दर्शक कसे ना टॅलेंटेड असतात, माणसाची व्यक्तिरेखा उभी करायची, इंग्रजीमध्ये म्हणतात कॅरेक्टर एस्टॅब्लिश करणं, व्यक्तिरेखा उभी करणं. त्या साधू और शैतानमध्ये ओमप्रकाश दाखवले, बँकेमध्ये एक कॅशियर असतात, वयस्क माणूस दाखवलाय. तर त्याचं व्यक्तिमत्व कसं दाखवायचं, ते बँक संपल्यावर ते जात असतात घरी यायला, त्या रस्त्यात एक पक्षी विकणारा माणूस असतो, पिंजऱ्यामध्ये पक्षी असतात रंगीबेरंगी. तो ओमप्रकाश विचारतात त्याला, ये पंछी कितने में दिया? तो पक्षीवाला सांगतो 70 रुपये. हे ओमप्रकाश विचारतात कसं काय? तो म्हणतो 50 रुपये पक्ष्यांचे, 20 रुपये पिंजऱ्याचे. ते ओमप्रकाश म्हणतात मेरे को पिंजरा नहीं चाहिए, खाली पक्षी चाहिए. तो म्हणतो पक्षी घेऊन काय करणार तू? तो म्हणतो, तुला काय करायचंय, तुला तुझ्या पैशाशी मतलब ना, 50 रुपये देतो, पक्षी दे, पिंजरा नको. मग ठीक आहे, ते 50 रुपये देतात, हा पक्षीवाला पिंजरा देतो यांच्याकडे. ओमप्रकाश पिंजऱ्याचा दरवाजा उघडतात, सगळे पक्षी छानपैकी उडून जातात. त्यावर तो म्हणतो, ओ महात्मा ये क्या किया, बाकी पंछी उसको मार डालेंगे ना. त्यावर ओमप्रकाश म्हणतात, मार डालेंगे तो क्या, आजादी की मौत तो मरेंगे. एवढा नाही तर तुझ्याकडे असे सडणार ते आयुष्यभर पिंजऱ्यामध्ये, आजादी की मौत तो मरेंगे. आणि जसं कितीतरी आपण म्हणतो ना, जुनं ते सोनं, अनेक वेळा खरं आहे ते. 1966ला एक चित्रपट आला होता महाभारत नावाचा, हिंदी चित्रपट, दक्षिणेकडचा होता. दक्षिणेकडचा.